भिवंडी शहापूर तालुक्यातील रस्त्यांच्या दुरावस्था विरोधात मनसेचा आंदोलनाचा इशारा. भिवंडी व शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्याची पावसात पडलेल्या खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली असून येत्या 10 दिवसात या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी प्रशासनाने कोणती कारवाई केली नाही तर 2 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उग्र जन आक्रोश आंदोलन करण्यात येईल, असा इशारा भिवंडी लोकसभा जिल्हाध्यक्ष शैलेश बिडवी यांनी उपविभागीय अधिकारी अमित सानप यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिलाय. भिवंडी तालुक्यातील कशेळी ते अंजूर फाटा, कामण ते अंजूर फाटा, भिवंडी ते वाडा रस्त्याची दुरावस्था झाली असून त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य नागरिकांना सोसावा लागतोय. मुंबई नाशिक महामार्गावर सतत होणारी वाहतूक कोंडी तसे अंतर्गत रस्त्याची झालेली दुरावस्था यामुळे सर्वसामान्य जनतेला होणाऱ्या त्रासातून या महिना अखेरीपर्यंत सुटका करण्यासाठी प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी, अन्यथा 2 ऑगस्ट रोजी पडघा टोल नाका येथे जन आक्रोश आंदोलनाद्वारे रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
NH 3 highway अंतर्गत येणारे रस्ते, ट्रॅफिक या संदर्भात आज निवेदन दिलेलं आहे. आज तुम्ही जिथं पण जाल तिथं रस्त्याची चाळण झालेली आहे, ट्रॅफिकची समस्या वाढलेली आहे, ॲक्सिडेंट वाढलेले आहेत. आज पडघ्या परिसरामध्ये NH 3च्या मागच्या वर्षी एक वर्ष झाला 6 लोक पडघ्यातली जीपच्या ॲक्सिडेंटमध्ये वारली होती. त्यानंतर खडोली फाट्यावरचा रस्त्याचा ब्रिजचं काम चालू झाला. ब्रिजचं काम चालू होऊन एक वर्ष होऊन गेला तरी तो ब्रिज पूर्ण होत नाही. वाशिंदला आज जाताना, शहापूरला जाताना 2 ते 2.5 तास लागतात, आंबाडी जायला 1 ते 1.5 तास लागतो. आज तुम्ही काल्हेर कसे ह्या रस्त्याला गेले तर तुम्ही 12ही महिने पावसाळा असो, उन्हाळा असो, ही ट्रॅफिक असते आणि या ट्रॅफिकला जनता कंटाळलेली आहे आणि जनता त्रस्त आहे. यासाठी आम्ही आत्ता प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे. 2 ऑगस्टपर्यंत त्यांना, 1 ऑगस्टपर्यंत त्यांना सांगितलेलं आहे की ह्या सर्व याच्या काय कामं झाली नाही, डागडुगी रस्त्याची झाली नाही किंवा ट्रॅफिकची समस्या कंट्रोलमध्ये आली नाही तर 2 तारखेला जन आक्रोश आंदोलन मनसे भिवंडी लोकसभेतर्फे पडघा टोल नाका येथे होईल आणि रस्ता जाम आंदोलन ह्यो करण्यात येईल.